नमस्कार. मराठी अभिनय विश्वातून एक अतिशय महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मालिका विश्व गाजवलेला सुप्रसिद्ध मराठमोळा अभिनेता मृत्यूच्या दारात असल्याची माहिती समोर येत आहे. आपण बोलत आहोत सुप्रसिद्ध मराठी अभिनेता श्रेयस तळपदे याच्याबद्दल. अनेक सुप्रसिद्ध मराठी तसेच हिंदी मालिका, नाटक व चित्रपटातून नावारूपास आलेला श्रेयसबद्दल एक धक्कादायक घटना समोर येत आहे. श्रेयसला हार्ट अटॅक आला असून श्रेयसला दवाखान्यात ॲडमिट केलं गेलं आहे. श्रेयस हा welcome to jungle या चित्रपटाचं शूटिंग करत असताना अचानक त्याला अस्वस्थ वाटू लागलं आणि त्याला तीव्र हार्ट अटॅक आला. त्यानंतर त्याला लगेचच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं होतं. श्रेयसवर आता एन्जिओप्लास्टी करण्यात आली आहे. मुंबईतील एका हॉस्पिटलमध्ये श्रेयसवर उपचार सुरू आहेत. यापुढील माहिती अजून तरी समोर आलेली नाही. श्रेयसच्या चाहत्यांना देखील फार मोठा धक्का बसला असून सर्व चाहते श्रेयससाठी प्रार्थना करत आहेत.